पांडे जगदंबा देव यात्रेच्या निमित्त या ठिकाणी कोणकोणते कार्यक्रम आयोजित केले जातात हे आपण माहिती घेणार आहोत. नवरत्न उत्सवामध्ये याच मंदिरामध्ये विविध कार्यक्रम घेण्यात येतात. आराधी मेळावा ह्या ठिकाणी घेण्यात येतो. त्याचबरोबर दसऱ्या दिवशी देवीची मिरवणूक पालखीमधून काढली जाते आणि 5 दिवसानंतर कोजागिरी पौर्णिमेला या ठिकाणी यात्रा भरवली जाते. यात्रेच्या दिवशी गावामध्ये विद्युत रोषणाने गाव फुललेलं आपल्याला दिसून येतं आणि त्या दिवशी पारंपरिक पद्धतीने 12 गाड्या ओढण्याची परंपरा आहे. या ठिकाणी एकच व्यक्ती हा 12 गाड्या ओढताना आपल्याला नेहमी दिसत असतो आणि त्याचप्रमाणे गाड्या ओढल्यानंतर विविध उपक्रम म्हणजे धार्मिक, सांस्कृतिक या गावामध्ये उपक्रम आयोजित केले जातात. त्याच्या स्क्रीनवर विविध गावात संपूर्ण गाव दाखवलं जातं आणि नंतर हा छबिना देवीची मिरवणूक संध्याकाळी काढली जाते. दुसऱ्या दिवशी भव्य आणि दिव्य हा कुस्त्याचा आखाडा या ठिकाणी घेण्यात येतो. यासाठी विविध भागातून, जिल्ह्यातून मल्ल येतात आणि या.